नमस्कार, Anuja's Kitchen And Craftsमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीने कसं चमचमीत आणि झणझणीत कोळंबीचं कालवण बनवतात ते दाखवणार आहे. त्याआधी कसं साफ करायची कोळंबी ते मी दाखवते तुम्हाला. प्रथम हे मध्यभागी सुरुवात करायची साल काढताना. प्रथम डोक्याकडच्या बाजूने काढलं, नंतर मी खालच्या शेपटीकडच्या बाजूने हळूवार दाबून असं साल काढायचं, म्हणजे आपली शेपूट अजिबात तुटणार नाही आहे आणि व्यवस्थित मांस त्याचं राहणार आहे. हे बघा, त्यानंतर लास्टचं मी डोक्याकडनं काढलं. सर्व आपलं मांस पूर्णपणे राहतं कोळंबीचं, फुकट जात नाही. आणि मध्ये थोडासा चीर पाडायचा आणि हा मध्ये एक धागा असतो तो कंपल्सरी काढलाच पाहिजे, नाही काढला तर पोट बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळे हा काढला पाहिजे धागा. आता मी हे अशाच प्रकारे सर्व कोळंबी साफ करून घेते. हे बघा, साफ करून झालेली आहे सर्व कोळंबी. मी धुवून स्वच्छ घेतली. त्यातली मी अर्धी कोळंबी फ्राय करण्यासाठी ठेवली आणि अर्धी मी ही कालवणासाठी वापरणार आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं, थोडं लाल तिखट घातलं आणि थोडीशी हळद टाकली आणि हा कोकमचा आगळ घातला थोडा, म्हणजे त्याला मॅरिनेशन करायला ठेवलं आहे मी मिनटासाठी. इथे मी हे वाटण घेतलं आहे. काय घेतलं आहे, एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला आहे, 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आला. हे सर्व साहित्य मी चांगलं खरपूस भाजून त्याचं वाटण करून घेतले आहे. इथे आता मी फोडणीसाठी हा छोटासा आल्याचा तुकडा आणि 3-4 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या. आता मी 10 मिनटं झालेली आहेत. मी आता ह्या कालवणाला फोडणी देते. त्यासाठी मी एक छोटा कांदा चिरून घेतला आहे आणि ते ठेचलेलं आलं लसूण प्रथम त्याची मी फोडणी करून घेते. छान असे हे लाल होईपर्यंत परतते. आता हे बघा, लाल झालेलं आहे. आता यामध्ये मी मॅरिनेशन केलेली कोळंबी टाकते आणि थोडीशी परतून घेते. फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्सही करा. आता मी यामध्ये अजून थोडे मसाले घालते. मी घरगुती बनवलेला गरम मसाला 1 चमचा, 1 चमचा काश्मीरी लाल, 1 चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा हळद. छोटे छोटे चमचे आहेत फ्रेंड्स. हे मिक्स करून मी थोडं परतून घेते. मी वाटणामध्ये पण 1 चमचा गरम मसाला घरगुती बनवलेला टाकलेला आहे. हे बघा, परतले. आता मी यामध्ये मसाले करपून पाणी घालते आणि थोडा वेळ 10 मिनिटासाठी ही मी शिजून घेते कोळंबी.
यावर आता झाकण ठेवून शिजू दे 10 मिनटं. 10 मिनटानंतर आपण त्यामध्ये वाटण बनवलेलं टाकायचं आहे. 10 मिनटं झालेली आहेत फ्रेंड्स. आपली कोळंबी पण छान शिजलेली आहेत. आता यामध्ये मी ही बनवलेलं वाटण सर्व टाकणार नाही आहे, मी अर्धच टाकलं कारण मला जास्त रस्सा नाही पाहिजे. मी बनवलेलं वाटणातलं अर्धं वाटण ठेवलं आहे. हे बघा, आता आपण ढवळून घेऊ. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते, म्हणजे छान असा फ्लेवर येईल आपल्या कालवणाला. आणि पाणी टाकून घेते. आपल्याला ज्या प्रमाणात कालवण किंवा रस्सा पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला पाणी टाकायचं आहे. मला थोडंसं पाहिजे कारण कोळंबी थोडी आहे. प्रथम मी जास्त वाटण बनवलेलं कारण मला कोळंबी जास्त होती, पण मुलांना फ्राय पाहिजे झालं म्हणून मी अर्धी ठेवली, म्हणून मी अर्धं वाटण पण ठेवलं त्यातलं. आता यामध्ये मी 1 चमचा आगळ टाकला आहे कोकमाचा आणि 1 चमचा चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही कोकमं टाकू शकता, माझ्याकडचे कोकमं संपले आहेत म्हणून मी आगळ टाकला, त्याने पण छान टेस्ट येईल. आणि झाकण ठेवून मी थोडा वेळ 10 मिनटं हे बघा शिजवून घेतलं. आता आपला कोळंबीचा रस्सा किंवा कालवण बनलेलं आहे फ्रेंड्स. हे बघा, छान असं थंड झाल्यावर थोडं दाट होईल. यामध्ये थोडी राहिलेली मी कोथिंबीर शिवरून घेते. या ठिकाणी मी साईडला अर्धी राहिलेली कोळंबी फ्राय करून घेतली. आपलं कालवण खाण्यासाठी रेडी आहे फ्रेंड्स. बघा, चविष्ट चमचमीत असं मालवणी पद्धतीने साध्या पद्धतीने बनवलेलं आहे. आवडल्यास व्हिडिओला शेअर करा आणि लाईक पण.